नमस्कार मित्रांनो, 7TV मराठीमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत. नुकतीच मोठी बातमी समोर आली आहे, ती म्हणजे नाशिक महानगरपालिकेमध्ये सरकारच्या नगरी विकास विभागाकडून तब्बल 800 कोटींचा घोटाळा करण्यात आला आहे, असा धक्कादायक आणि गंभीर आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी केला आहे. दरम्यान त्यांनी या आरोपाबाबत पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय यंत्रणांकडे थेट तक्रार देखील दाखल केली आहे. त्याशिवाय त्यांनी या प्रकरणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावरती गंभीर आरोप करत या घोटाळ्याचे लाभार्थी असल्या एक मुख्यमंत्री शिंदे देखील या घोटाळ्याचे लाभार्थी असल्याचं सांगत मुख्यमंत्र्यांवरती गंभीर आरोप केले आहेत. दरम्यान या संदर्भात राऊतांनी नाशिकमधील बिल्डर ठक्कर, मनवानी आणि शहा यांच्यावरती देखील आरोप केले आहेत. खासदार संजय राऊत यांनी या भूखंड घोटाळ्याची माहिती प्रसारमाध्यमांसमोर देण्याआधी याबाबतचे ट्विट केलं होतं. या ट्विटच्या माध्यमातून त्यांनी तब्बल 800 कोटींचा घोटाळा झाल्याचं सांगितलं होतं. तर राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना त्यांनी याबाबतचं पत्र देखील लिहिलं होतं. दरम्यान या संदर्भात प्रसारमाध्यमांसमोर बोलताना राऊत म्हणाले, नाशिक शहर देवेंद्र फडणवीस यांनी दत्तक घेतलं होतं, परंतु या शहरातच 800 कोटींचा भूसंपादन घोटाळा बिल्डर लॉबीकडून करण्यात आला आहे. त्यात नाशिक मनपाची फसवणूक झाली आहे. या बिल्डर लॉबीनं शेतकरी नसताना देखील शेतजमीन घेतली आहे. सरकारची स्टॅम्प ड्युटी बुडवली आहे. या बिल्डर लॉबीत ठक्कर हे सर्वात मोठे लाभार्थी आहेत. त्यांना तब्बल 353 कोटींचा लाभ झाला आहे. त्याचबरोबर मनवानी आणि शहा यांनी देखील कोट्यवधींचा लाभ घेतला आहे. परंतु या सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा देखील या घोटाळ्यामागे हात असल्याचा दावा पुरावे दाखवत संजय राऊतांनी केला आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून मुख्यमंत्री शिंदे चांगलेच अडचणीत आले आहे. दरम्यान या संदर्भात बोलत असताना राऊत म्हणाले, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे नाशिकमध्ये आले त्यावेळेस नाशिकमधले हे बिल्डर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत होते. त्याचबरोबर मुख्यमंत्री शिंदे आणि या बिल्डरांचे चांगले संबंध आहे, त्याचे आमच्याकडे पुरावे असल्याचं म्हणत संजय राऊतांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह या बिल्डरांवरती कारवाई करण्याची मागणी केली आहे.